नमस्कार, मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर मंजुश्री खोब्रागडे. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांचा जो काही प्रवास आहे त्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्या मुख्याध्यापिका आहेत, सोबतच वृत्तनिवेदिका, साहित्यिक आणि त्यांचं विविध क्षेत्रामध्ये मोठं उल्लेखनीय काम आहे. त्या कामासंदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
ताई, मला सांगा की आपला जो काय आतापर्यंतचा जो प्रवास आहे, साहित्य क्षेत्रातील असेल किंवा आपला शैक्षणिक क्षेत्रातला जो काही प्रवास आहे, त्याबद्दल काय सांगा?
आज गेली 24 वर्ष झालेत मी शासकीय सेवेमध्ये कार्यरत आहे आणि या सेवेमध्ये कार्यरत असताना जो सामाजिक सेवेचा जो पिंड आहे हा मला माझ्या घरून मिळालेला आहे आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्य करत असताना सामाजिक क्षेत्रातसुद्धा मी कार्य करत असते. शिवाय जो मला वारसा लाभलेला आहे साहित्य क्षेत्राचा, तर तो सुद्धा मी जपण्याचा प्रयत्न करते आहे. गेली 24 वर्ष या क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे.
आपण आतापर्यंत काय काय कामं केलेली आहेत, कुठलं साहित्य आपण लिहिलेलं आहे, आपली पुस्तकं काही प्रकाशित झालेली आहेत का? इत्थंभूत जो काही प्रवास आहे किंवा तुमचं जे काम आहे ते दर्शकांना सांगा.
वर्ग 5वीमध्ये असताना माझं नवोदयमध्ये सिलेक्शन झालं आहे आणि मी नवोदयमध्ये ॲडमिशन घेतल्याच्या नंतर जे काही आपण नवोदयच्या संदर्भात ऐकत आलो आहे की जे विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव देणारी ती संस्था आहे, खरोखर शासनाचा एक खूप छान नाविन्यपूर्ण तो उपक्रम आहे. आणि नवोदयमध्येच माझ्या व्यक्तिमत्वाला विविध पैलू पाडल्या गेले आणि नवोदयमध्ये असतानाच माझ्या शिक्षकांनी मला लिखाणासाठी प्रवृत्त केलं होतं आणि इयत्ता 5वीपासूनच मी लिहिते आणि लिहित असताना लिहून झालं की मी माझ्या मम्मीला दाखवायची आणि माझी आईसुद्धा एक उत्कृष्ट लेखिका आहे, कवयित्री आहे आणि तिने जेव्हा माझं लिखाण बघितलं तेव्हा तिने मला प्रोत्साहन दिलं, तेव्हा मी लिहायची. परंतु जेव्हा मग मी 10वी 12वीला आले तेव्हा 10वीला मेरिट आले अक्षरशः, तर अभ्यासाला वाहून घेतलं तेव्हा थोडासा स्टॉप मिळाला. परंतु त्याच्यानंतर नोकरीला लागल्याच्या नंतर माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मला माझे मिस्टरसुद्धा Marathi च्या क्षेत्रातलेच मिळाले. त्यांनासुद्धा साहित्याची आवड आहे, ते सुद्धा उत्कृष्ट साहित्यिक आहे. त्यांचे 13 पुस्तकं प्रकाशित आहे आणि असं म्हटलं जातं की परिसाचा स्पर्श झालं की लोखंडाचं पण सोनं होतं आणि त्यांच्या संदर्भात असंच म्हणावं असं वाटेल की मला परिसाचा स्पर्श झाला. माझा जो पिंड होता लेखनाचा, जो कुठंतरी थांबला होता, तो लग्नाच्या नंतर त्याला प्रवाहित करायचं काम माझ्या मिस्टरांनी केलं. त्यांनी माझं लिखाण बघितल्यानंतर त्यांनी मला प्रमोट केलं की तू खूप छान लिहिते. आणि बुलढाण्यात आल्याच्या नंतर बुलढाण्याचा जो साहित्य क्षेत्र आहे, त्या साहित्य क्षेत्रातले लोक खरोखर चांगले आहेत. रमेश आराक सर झाले, कडूबाजी बनसोडे, सुदाम खरे सर आणि ज्यांचं नाव बुलढाण्यामध्ये घेतलं जातं असे सन्माननीय नरेंद्र लांजेवार सर, हे खरोखर हे साहित्य क्षेत्रामधले इतके चांगले लोक आहे की ज्यांनी मला आणखी आणखी प्रोत्साहन दिलं की तुम्ही लिहू शकता, छान लिहू शकता. आणि त्याच्यामुळेच नंतर नंतर माझ्या लेखणीला धार येत गेली आणि मग हळूहळू करता माझे 6 पुस्तकं प्रकाशित झालेले आहे. आपणास सांगताना मला आनंद होतो की माझं जे पहिलं पुस्तक आहे शैक्षणिक संप्रेषण प्रक्रिया, हे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने B.Ed.च्या अभ्यासक्रमाला संदर्भ साहित्य म्हणून त्याला मंजुरी दिलेली आहे. 2011पासनं ते अभ्यासक्रमाला संदर्भ साहित्य म्हणून लागलेलं पुस्तक आहे. त्यानंतर मुक्तिपथावरून चालताना, हळवी सल, प्रीत तुझी माझी हे माझे Marathi साहित्यातले पुस्तकं आहे. आणि आता नव्याने परत 3 पुस्तकं आलेले आहे की महात्मा फुल्यांचे विचार, शैक्षणिक, सामाजिक आणि मानसिक असं आणखी शैक्षणिकदृष्ट्या मी लिहिलेले आणखी 3 पुस्तकं आलेले आहेत आणि ते सुद्धा विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला लागलेत.
निश्चितच ताई, आपलं काम जे आहे साहित्य क्षेत्रात देखील आपलं मोठं काम या ठिकाणी आहे. आपण कवयित्री देखील आहात, कविता देखील आपल्या या ठिकाणी प्रकाशित झालेल्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये एखादी कविता जर का आपल्याला सांगता प्रेक्षकांना मांडता आली तर त्यांच्यासमोर तर.
घरून जो मला सामाजिक पिंड जो माझा आहे तो म्हणजे दलित, पीडित आणि शोषित लोकांचे दुःख मांडणं आणि त्या वेदना मांडून त्या कशा आपल्याला दुरुस्त करता येईल हे बघणं आणि ते सर्व माझ्या कवितेत येतं. एक छोटीशी कविता सादर करते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे नवपरिवर्तन. वैदिक संस्कृतीच्या विळख्यात सडत असलेल्या दुष्ट प्रवृत्तीचं उष्टग्रहण करण्यात काय अर्थ? वैदिक संस्कृतीच्या विळख्यात सडत पडलेल्या दुष्ट प्रकृतीचं उष्टग्रहण करण्यात काय अर्थ? आता आम्ही शोधू नवा मार्ग नवपरिवर्तनासाठी. शायनिंग इंडियाच्या भपक्यात सडत चाललेल्या गँग्रीनला पट्टी लावण्यात काय अर्थ?
शायनिंग इंडियाच्या भपक्यात सडत चाललेल्या गँग्रीनला पट्टी लावण्यात काय अर्थ? आता आम्ही शोधू नवा उपचार नवपरिवर्तनासाठी. वैचारिक लढाईच्या रणांगणात नांगी टाकलेल्या सुदर्शन चक्राला धार लावण्यात काय अर्थ? आता आम्ही शोधू नवे शस्त्र नवपरिवर्तनासाठी. रंग बदलत्या दुनियेत पताकांचा रंग बदलण्यात काय अर्थ? रंग बदलत्या दुनियेत पताकांचा रंग बदलण्यात काय अर्थ? आता आम्ही शोधू नवा रंग नवपरिवर्तनासाठी, नवपरिवर्तनासाठी.
ताई, फारच छान अशी कविता जी आहे नवपरिवर्तनाची आपण या ठिकाणी मांडलेली आहे आणि ती खऱ्या अर्थानं आता गरज आहे. ताई, आपण मुख्याध्यापिका आहात आणि आपल्या जवळून जवळपास बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते घडलेले आहेत. मला सांगा, विद्यार्थी घडत असताना तुमच्या वेळेचे शिक्षण आणि आताच्या काळातलं जे शिक्षण आहे त्यामधला जो जो तफावत आहे, आता सध्या डिजिटलायझेशन झालेलं आहे असं म्हणता आपण 21व्या शतकात या ठिकाणी पाहतो, काम पाहतो आहे. असं असताना देखील त्यावेळच्या शिक्षणात आणि आजच्या शिक्षणामधला फरक असं पाहत असताना लोक पूर्वीचं जे शिक्षण आहे तेच बरं होतं असं बोलतात. तर आताच्या या काळामध्ये मोबाईलमुळं मुलं त्याचा मोठा दुरुपयोग जो आहे तो करत आहेत किंवा त्यांच्या हातून तो घडतो आहे. अशांना रोखण्यासाठी आपण काय नेमकं सांगाल अशा विद्यार्थ्यांना आणि त्यांनी त्यांचं भविष्य कसं घडवावं त्याबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितच की जे जुनं शिक्षण होतं, ओल्ड is gold असं म्हटलं जातं, त्याबद्दल काही वादच नाही आहे. परंतु कसं आहे की आपल्याला जे प्रवाह आहे त्या प्रवाहाच्या सोबत जर आपण चाललं नाही तर कुठंतरी तुंबून त्या पाण्याला वास लागण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला जे जे काही नवीन नवीन आपल्या क्षेत्रामध्ये येत आहे ते आपल्याला एक्सेप्ट करून त्याच्यासोबत चालणं गरजेचं आहे. आणि कुठलीही गोष्ट जी नवीन असते ती चुकीचीच असते असं नाही म्हणता येत, की पूर्वीचं जे शिक्षण होतं ते पाठांतर बेस होतं, परंतु आताचं जे शिक्षण आहे हे ऍक्टिव्हिटी बेस्ड शिक्षण आहे आणि खरोखर याची गरज आहे. म्हणजे जे आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे, मग आपण हे जर एक्सेप्ट केलं नाही, हे मुलांपर्यंत जाऊ दिलं नाही, तर कुठेतरी आपण फ्लोच्या बाहेर पडू आणि आपण मागेच राहू, आपण जगाच्या सोबत जाणार नाही. आणि आपल्याला जर जागतिक दर्जाचं शिक्षण द्यायचं असेल तर आपल्याला TV, mobile, internet ह्या सर्वाचा उपयोग करावाच लागणार आहे. परंतु कुठल्याही नाण्याला दोन बाजू असतात आणि ते चांगली आणि वाईट. मग आपल्याला कोणतं घ्यायचं हे महत्त्वाचं आहे. तर आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत चांगलीच गोष्ट पोहोचवली पाहिजे. मग इंटरनेटचा आपल्याला चांगला उपयोग करता येणार ना. आपण मुलांना निगेटिव्ह नाही बोलायचं की तू हे वापरू नको असं नाही सांगायचं. आपण ते वापरायचं कसं हे सांगायचं, चांगल्या पद्धतीने कसं वापरायचं. मग इंटरनेटमधून त्याला वेगवेगळ्या म्हणजे जो घटक आपल्याला शिकवायचा त्याचं आणखी डीप नॉलेज त्याला कसं देता येईल, कसं घेता येईल, त्याच्यावरचे वेगवेगळे व्हिडिओ त्याला बघायला सांगता येतं. असं चांगल्या पद्धतीचा त्याचा उपयोग त्याला करायला सांगता येतं. शिवाय चेस आहे, वेगवेगळे खेळ आहे की जे आपण इंटरनेटमधून शिकू शकतो. म्हणजे त्याचा वाईटच उपयोग होतो असं नाही, आपण त्याला चांगला उपयोग कसं करायचं हे सांगितलं की तो विद्यार्थी त्या पद्धतीने मोल्ड होतो.
निश्चितच आपण जे शिक्षण देत आहात आपल्या विद्यालयामध्ये, त्यावेळेस शिक्षण देत असताना पूर्वीचे मुलं बाहेर म्हणजे जवळपास पूर्ण वेळ त्यांचा खेळण्यामध्ये जायचा अभ्यासानंतरचा. परंतु आता विद्यार्थीचं अभ्यासही हा जवळपास ऑनलाईन झालेला आहे. त्यांचं खेळणं जे आहे, बाहेर पडणं जे आहे घराच्या, हे फार कमी झालेलं आहे. अशात त्यांच्या बुद्धीचा विकास, त्याचा सर्वांगीण जो विकास आहे तो खुंटतोय का? या संदर्भात आपण दर्शकाला कसं सांगाल?
खुंटतो का असं निश्चित नाही बोलता येणार, कारण की शाळेमध्ये आपण सर्वच विषय घेतो. कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण हे सुद्धा घेतलं जातं. खेळाच्या माध्यमातून पण शिक्षण दिलं जातं. खरं म्हणजे मुलं आज जास्तीत जास्त मोबाईलवर बसलेले असतात, त्यांचं बैठक वाढलेली आहे. मग त्यांचं शारीरिक विकास होण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर त्याच्यासाठी पालकांनी म्हणावं किंवा शिक्षकांनी म्हणावं, त्याचा एक वेळेचं नियोजन करायला पाहिजे की अभ्यासाला किती वेळ द्यायचा, खेळाला किती वेळ द्यायचा. आणि हे जर आपण नियोजन केलं तर मग मात्र त्याचा सर्वांगीण विकास होऊ शकतो. म्हणजे त्याच्यात काही आडखटी येईल असं वाटत नाही मला.
ताई, आपण सामाजिक क्षेत्रातही काम या ठिकाणी करता आहात. तर सामाजिक क्षेत्रात आपण काय काय कामं केली आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
सामाजिक क्षेत्रामध्ये महिलांसाठी विशेषतः काम केलेलं आहे. मासिक पाळीच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी वेगवेगळे मेळावे घेतले जातात. त्याच्यामध्ये मी सहभागी असते आणि मासिक पाळीच्या संदर्भात आपण महिलांचं प्रबोधन करतो. त्या संदर्भात माझं लिखाण पण भरपूर आहे. विविध वृत्तपत्रामध्ये त्या संदर्भात मी लिहिलेलं आहे. आणि शिवाय दारूबंदीसाठी पण जे कार्य केलं जाते त्यात सहभागी असते. आणि अंधश्रद्धा निर्मूलन सन्माननीय नरेंद्रजी दाभोळकर सर यांची जी संघटना बुलढाण्यामध्ये कार्यरत आहे, तर मुक्ताताईसोबत त्या संघटनेमध्ये सुद्धा मी काम करते.
निश्चितच आपण सामाजिक क्षेत्र असेल, साहित्य क्षेत्र असेल या आणि शिक्षण क्षेत्र या विविध क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी काम करत आहात. आता एक वेगळा प्रश्न असा आहे की निसर्गाचा समतोल हा बिघडलेला आहे. त्यामुळं शेतकरी जे आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहेत गेल्या 10 वर्षा अगोदरही त्याच होत्या आणि आतासुद्धा त्या जशाच्या तशाच आहेत. तर यात तुम्हाला काय वाटते, शासनाने या ठिकाणी काय केलं पाहिजे? कारण शेतकरी जगला तरच बाकी सर्व जे आहे ते जगतील. कारण शेतकऱ्यांनी शेती करणं जर सोडलं तर मग सर्वांवर उपासमारीची वेळ येऊ शकते. तर तो शेतकरी जगला पाहिजे, त्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, काय सांगाल?
आपला भारत देश हा कृषी प्रधान देश आहे आणि आपलं सर्वांचं जगणं हे शेतकऱ्यावरती अवलंबून आहे आणि निसर्गाचा असमतोल बघता खरोखर शेतकऱ्यांचं जगणं फार कठीण झालेलं आहे. आणि यांना जर आपल्याला न्याय द्यायचा असेल आणि शेतकऱ्यांना जर जिवंत ठेवायचं असेल तर खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे आणि शासनाने त्या मालावरती शेतकऱ्याचा वर्षभरात काय खर्च होतो हा खर्च काढून त्यांना काहीतरी प्रॉफिट झालं पाहिजे आणि त्यांचं एक वर्ष तरी निघालं पाहिजे. अशा हिशोबाने जर शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला तर मात्र त्यांचं जगणं सुकर होईल असं वाटतं मला.
निश्चितच आई, आपण या ठिकाणी सांगितलेलं जे आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे आणि तो त्यांना परवडेल का हे देखील त्यात लक्ष देणं गरजेचं आहे. पुन्हा एक माझा असा शेवटचा प्रश्न आहे की सध्या बेरोजगारी वाढलेली आहे आणि बेरोजगारी वाढलेली आहे, शिक्षण मुलं घेत आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातलं शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना रोजगार मिळत नाही. काय नेमकं त्यांच्यातही नैराश्याचं वातावरण तयार झालेलं आहे, त्यांना काय सांगाल?
माझं पुस्तक हळवी सल हे खरं म्हणजे मी हे असेच जे पर्सन आहे हे डोळ्यासमोर ठेवून मी ते लिहिलेलं आहे की जेणेकरून ज्यांच्या डोक्यामध्ये आत्महत्येचा विचार येतो त्यांनी आत्महत्या करू नये. मग ते शेतकरी असो किंवा बेरोजगार युवक असो, त्याला जगण्याची उर्मी आली पाहिजे. या अनुषंगानेच मी त्या पुस्तकाचं लिखाण केलेलं आहे. खूप छान प्रश्न विचारला सर की लोकसंख्या वाढलेली आहे आणि शिक्षणाबद्दल जागृती झालेली असल्यामुळं शिक्षण घेणाऱ्या मुलांचं पण प्रमाण वाढलेलं आहे आणि ह्या सर्व मुलांना आपण त्यांच्या हाताला काम दिलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मला नोकरीच मिळाली पाहिजे, तर केवळ नोकरी न करता सर्व विद्यार्थ्यांना माझं सांगणं असं राहील की त्यांनी उद्योगधंद्यामध्ये सुद्धा उतरावं आणि त्यांच्या हाताला काम देणं हे खरोखर शासनाचं पण कर्तव्य आहे. आज जे त्यांनी नोकर भरती केलेली आहे, कंत्राटी भरती घेतलेली आहे, हे मला असं वाटतं ते चुकीचं आहे. कारण की त्याच्या शिक्षणाचा खर्च आणि त्याला मिळणारा पगार ह्याचं जर आपण म्हणजे नफा तोट्याचं जर गणित केलं तर तो तोट्यातच आहे. कारण शिक्षण हे खूप महागडं झालेलं आहे आणि त्या हिशोबानं जर त्याला आपण कंत्राटी भरती करतो म्हटलं तर हे योग्य नाही आणि त्याचा जीवनाचा जो त्याचा राहणीमानाचा जो दर्जा आहे तो खालावेल आणि समोर जी येणारी परिस्थिती आहे ही भीषण राहील असं मला वाटतं. त्या अनुषंगाने शासनाने विचार करावा, कंत्राटी भरती बंद करावी आणि सर्वांना नोकरी द्यावी आणि ज्यांना आपण नोकरी देऊ शकत नाही ॲटलिस्ट त्यांच्या हाताला काम द्यावं आणि ज्यांना काम मिळू शकत नाही अशा लोकांनी उद्योगधंद्यात उतरावं असं मला वाटतं आणि बिझनेस करावा.
निश्चितच शिक्षण घेतल्यानंतर शासनानं नोकरी ही द्यावी. नोकरी जर मिळत नसेल तर त्या ठिकाणी उद्योगधंदे करावेत, व्यापारात उतरावं, यासह वेगवेगळ्या क्षेत्रात आपलं करिअर करावं असं मत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयांवर पुन्हा चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, बुलढाणा. संपर्क करा.